सीताताईने तुम्हाला इमोशनल केलंय, बरोबर ना? आणि खरी वस्तुस्थिती आहे ती की भाऊ नसले तर एक वेगळा परकेपणा जाणवतो, ही मात्र वस्तुस्थिती आहे. आजच्या या मीटिंगसाठी या ठिकाणी उपस्थित संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय रामभाऊ, सरचिटणीस बाळरामभाऊ, विजयभाऊ, इथे संघटनेच्या माजी अध्यक्षा वेणुताई, सकपाल साहेब, सीताबाई आणि सर्व पदाधिकारी. तुमच्यापैकी किती जण बोलले माहिती आहे तुम्हाला आकडा? अरे माहिती आहे का किती जण बोलले? हा, साधारणतः 18 ते 20. हा, याचा अर्थ ज्यांनी तुम्हाला शिकवलं हे सर्व पास आहेत, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं प्रशिक्षकांसाठी. आणि चांगल्या गोष्टी शिकवल्या जातात आणि ते शिकवण्याचं काम या 5 दिवसामध्ये इथल्या सर्व तुमच्या प्रशिक्षकांनी केलं. केलं का नाही? मग वाईट गोष्टी शिकवल्या जातात का? पण ते येतात का नाही आपल्याकडे? अरे येतात का नाही? दारू पिण्याचा क्लास लावला असं कधी बघितले तुम्ही? हा, अरे मग शिकतात कसे? हा, नाही शिकवलं जात ना. आणि म्हणून आपल्या आयुष्याची गाडी रुळावरून सरकून ती व्यवस्थित त्या रुळावर चालली पाहिजे आणि आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकार झालं पाहिजे, हा एक विचार मनात ठेवून भाऊने विचार केला आणि ज्या टीमने तुम्हाला शिकवलं त्यांचा मनापासून मी सुद्धा एकदा धन्यवाद देतो त्यांना. खरं तर अनेक जण बोलले, रात्रीची गाणंही तुमच्या डोक्यात घुमत असतील. ज्यांनी ज्यांनी मनोगत व्यक्त केलं त्यांनी अनेक काही मुलांनी मुद्दे सुद्धा या ठिकाणी मांडणी केली. काहींनी सांगितलं की सीताताई खूप चांगल्या, अरे निलेश भाऊ खूप चांगले आहे. हरकत नाही, ही सुरुवात आहे. परंतु अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्रत्येकाचं मनोगत या ठिकाणी मांडलं आणि त्या मांडलेल्या मनोगतातून तुम्ही बसलेल्यापैकी प्रत्येकाला या ठिकाणी काही गोष्टी बोलायच्या असतील, परंतु काही वेळ आपल्याकडे कमी आहे. आणि भाऊ आपल्याला या ठिकाणी प्रोजेक्टरवर बोलणार होते की भाऊ प्रोजेक्टरवर आपल्याशी बोलतील, परंतु भाऊंना हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा राहवलं नाही आणि त्यांनी सांगितले की नाही, माझ्या मुलांना मला भेटायचं आहे. आणि भाऊ ठाण्यावरून आता निघाले तुम्हाला भेटायला. एक चांगली गोष्ट आहे का नाही? आणि म्हणून तुम्ही सगळेच्या सगळे हुशार विद्यार्थी आहात. हुशार आहात का नाही? बरोबर. कोणीतरी सांगितलं भूक लागली म्हणून थोडा आवाज कमी झाला, पण मला माहिती आहे तो आवाज कमी होणार नाही. खाली बसून जरी तुम्ही त्या मांड्या दुखत असतील, पाय दुखत असतील, तरी सुद्धा रात्री एवढा वेळ नाचल्यानंतर आजच्या दिवसामध्ये त्या काही दुखल्या नाही. माझं म्हणणं बरोबर आहे का? त्यामुळे तुम्ही सगळेच्या सगळे चांगले आणि हुशार विद्यार्थी आहात. आणि मला एक गोष्ट आठवते, मला वाटतं की त्याचं उत्तर मला तुमच्याकडून मिळावं अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. राजा, प्रधान आणि कोण सगळ्यात हुशार कोण? हा, बिरबल कोणतरी बोललं, बरोबर आहे का? बिरबल सर्वात हुशार का नाही? अरे गोष्टी ऐकल्यात का नाही बिरबलाच्या? तर असंच एक राज्य असतं आणि त्या राज्यामधून एक असा चुनचुनीत पोरगा असा चालत चाललेला असतो, पाठीवर दप्तर असतं आणि तो अगदी त्याच्या तोलात, त्याच्या डोलात चाललेला असतो. आणि राजा आणि प्रधान त्यावेळेला त्या राज्याची हाल हवाल काय चाललाय हे बघण्यासाठी फिरत असतात. राजाची नजर जाते त्या चुनुकच्या मुलाकडे, तुमच्यासारखा असतो तो सेम. आणि राजा बघून त्याला विचारतो प्रधानाला, का रे किती चांगला पोरगा आहे, किती गोड पोरगा आहे आणि किती हुशार वाटतो बघ. आणि त्यावेळेला प्रधान त्याला विचारतो की तुम्ही याला ओळखलं नाही? तो बोलतो नाही. अरे हा आपला बिरबलांचा पोरगा. आणि त्यावेळेला राजाच्या डोक्यात एक प्रश्न पडतो की जर बिरबल एवढा हुशार असेल तर त्याचा पोरगा किती हुशार असेल, बरोबर ना? बऱ्याच पोरांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की माझा वडील तालुका सचिव आहे, कोण म्हणतो माझा वडील कार्यकर्ता आहे, कोण म्हणतो माझा वडील झोन प्रमुख आहे, बरोबर ना? तर त्या राजाला प्रश्न पडतो की हा पोरगा जर बिरबल एवढा हुशार आहे तर पोरगा किती हुशार असेल. आणि मग त्याची परीक्षा घ्यावी असा एक विचार केला राजाने आणि त्याला आवाज दिला, इकडे ये. तो मागे फिरून बघतो आणि विचारतो कोण? बोलतो तूच इकडे ये. आणि मग तो पोरगा राजाच्या जवळ येतो आणि राजाच्या जवळ आल्यानंतर राजा त्याला सांगतो की मला तुझ्यासोबत एक खेळ खेळायचा आहे. तर हा सांगतो की तू एवढा मोठा, मी एवढा लहान, कसं जमेल? जसे मैदानात गेल्यानंतर आपला ज्या पोराने सीताताईला आई सांगितलं तर आई पण त्या ठिकाणी खेळत होती आणि पोरं पण खेळत होती, बरोबर ना? आणि मग त्या राजाने त्या पोराला सांगितलं की आपण एक खेळ खेळायचा, तू उद्या सकाळी जाताना इथून ये, आपण उद्यापासून त्या खेळाला सुरुवात करू. पोरगा सकाळी येतो, राजा आणि प्रधान बरोबर असतात, उभे असतात. राजा सांगतो की मी तुझ्या समोर दोन नाणी ठेवील माझ्या दोन हातामध्ये आणि ती दोन नाण्यापैकी जे मौल्यवान नाणं आहे ते तू उचलायचं आणि तू त्यात पास होशील. राजा दोन्ही हातामध्ये दोन नाणी ठेवतो, एका हातामध्ये सोन्याचं आणि दुसऱ्या हातामध्ये चांदीचं. मला सांगा कुठलं मौल्यवान याच्यातलं नाणं? हा, कुठलं?
चांदीचं. चांदीचं.
कुठलं?
चांदीचं.
कसं काय मला सांगा, कोणीतरी सांगा, चांदीचं की सोन्याचं? हा, कसं काय?
चांदीचं. कारण तो मुलगा तो चांदीचाच नाणं उचलतो.
कशाला?
कारण तो त्याची बुद्धी वापरतो तेव्हा.
त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण ती गोष्ट तुमच्यापैकी काहींनी ऐकलेली आहे. मी असतो तर मी कुठलं उचललं असतं? हा, सोन्याचं. कारण मौल्यवान नाणं कुठलं? सोन्याचं. परंतु पोरगा तो तसा करत नाही, तो चांदीचं नाणं उचलतो आणि निघून जातो शाळेला. एक महिना हा रोज खेळ चालतो आणि एका महिन्यानंतर राजा चिडतो, त्याला राग येतो की याला साधं कळत नाही की सोन्याचं नाणं कुठलं म्हणजे मौल्यवान नाणं कुठलं. आणि मग एक दिवशी तो बिरबलाला बोलावून घेतो आणि बिरबलाला बोलावून घेतल्यानंतर सांगतो की अरे तू एवढा हुशार, तुझ्या पोराला जरा तरी अक्कल आहे का? त्याला तू कोण शिकवतो का? शिकवतो नाही. तो बोलतो राजे झालं काय? आणि त्यावेळेला राजा सांगतो की अरे मी गेल्या एक महिन्यापासून रोज खेळ खेळतो आणि त्याला सांगतो की याच्यात मौल्यवान नाणं उचल, हा रोज चांदीचं उचलतो आणि घेऊन जातो. बिरबलाला राग येतो. तुमचे वडील असते तर त्यांना पण राग आला असता, नसता आला का? हा रागा रागाने जातो, पोरगा जेव्हा शाळेतून येतो त्यावेळेला त्याला सांगतो की अरे तुला अक्कल आहे का? तो बोलतो बाबा काय झालं, पोपा काय झालं? अरे बोलतो राजा तुझ्याशी गेल्या 1-1.5 महिन्यापासून रोज खेळ खेळतो, एक सोन्याचं नाणं हातात ठेवतो, दुसरं चांदीचं ठेवतो आणि सांगतो की याच्यातलं मौल्यवान नाणं उचल आणि तू रोज चांदीचं नाणं उचल तर माझी काही इज्जत आहे का नाही? बोलतो सगळ्यात या राज्यामध्ये सगळ्यात हुशार मी आहे. कोण? मी बिरबल. आणि तू पोरगा माझी सत्यानाश करून टाकली, माझी इज्जत त्या राजासमोर साप घालून टाकलीस. त्यावेळेला तो पोरगा सांगतो बाबा एक मिनिट. तो घरात जातो आणि एवढी मोठी भरलेली बरणी त्या चांदीच्या नाण्याची घेऊन येतो आणि सांगतो हे घ्या माझी गेल्या 1-1.5 महिन्याची कमाई. म्हणजे मौल्यवान नाणं जर सोन्याचं त्या दिवशी उचललं असतं त्या दिवशी हा खेळ संपलेला असता. म्हणून तुम्हाला जे काही या ठिकाणी खेळ शिकवले जात होते, मनी म्याव काय, काय कुत्रा आडू काय, हे खेळ नव्हते, लक्षात घ्या. हे खेळ नव्हते तर याच्यातून आम्हाला जर समजा कावला भूर, पक्षी भूर, मोर भूर अशा पद्धतीने जे खेळ शिकवले जात होते त्यावेळेला आपल्या बुद्धीला चालना मिळत होती. त्याचा विचार करा. हा खेळ खेळ नव्हता, त्याच्यातून आम्हाला आमच्या आयुष्यासाठी काय करता येऊ शकतं याचा विचार आम्हाला या ठिकाणी शिकवला जातो. माझी सर्व मुलींना विनंती आहे आणि मुलांना सुद्धा विनंती की आपले हे जे वय आहे ना, हे फार धोक्याचं आहे, खतरनाक. माझं म्हणणं बरोबर आहे का? अतिशय धोक्याचं आहे. आणि म्हणून माझ्या मुलींना खरंच मनापासून सांगणं आहे की रस्त्याला जाताना आडवा तेडवा जर समजा असं उभं केलेलं केस जर दिसला तर चुकून पण बघायचं नाही त्याच्या. आणि त्याच्यात जर लाल कलर असेल ना, समजा सफेद कलर असेल तर चुकूनही बघू नका. आयुष्याचं वाटोळं आपल्याला करून टाकणारी अशी ही पोर आहे. आणि पोरांना पण माझं सांगणं आहे का तयारी करून निघाल्यावर त्याच्यात फसू नका, फाउंडेशन असतं, लक्षात घ्या. त्यामुळे दोघांनीही विचार केला पाहिजे. मी का सांगतो तुम्हाला की कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी जे बसलेले आहेत त्यांच्याकडे रोज अशा प्रकारची प्रकरणं येतात. ज्या आई वडिलांनी 18 वर्षे, 19 वर्षे, 20 वर्षे कशा पद्धतीने त्या मुलांना त्या मुलीला वाढवलं असेल माहिती नाही. आणि ज्या वेळेला कुठेतरी इंस्टावर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर ओळख होते आणि एवढे जीवलग होतात की आई वडिलांना विसरायला ही मुलं तयार होतात, पण त्याच्यात जो काही लांब केसाला, कोंबड्या केसाला, तांबड्या केसाला त्याला विसरायला तयार होत. आणि त्याच्यानंतर आयुष्याची खरी आपलं दुर्दैव सुरू होतं. म्हणून आपल्या आई वडिलांनी ज्या पद्धतीने आपल्याला वाढवलंय, ज्या पद्धतीने आपल्याला सांभाळलंय, त्यांचा विचार रोज तुमच्या समोर असला पाहिजे. जर आपल्याला अशा पद्धतीने कोणी बोलत असेल तर आई वडिलांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आला पाहिजे. परवा तहसीलदार साहेब बोलत असताना त्यांनी एक गाव नाव सांगितलं का त्यांचं पुणे जिल्हा ना, आणि त्यांच्या गावाचं नाव त्यांनी सांगितलं होतं. मला आठवत नाही काय नाव सांगितलं होतं. तहसीलदार साहेबांनी त्यांचं पुणे जिल्ह्यातलं कुठलं गाव सांगितलं होतं की जे चोरांसाठी प्रख्यात आहे? हा नाही, कुठलं गाव?
गडचिरोली.
राम असं काहीतरी एक नाव होतं, बरोबर? त्याच्यानंतर आणखी एक शब्द होता, काय होता ना? राम टेकडी, बरोबर आहे का? तहसीलदार साहेबांनी सांगितलं की माझं गाव पुणे जिल्ह्यातलं राम टेकडी आहे आणि त्या ठिकाणी माझ्या आई वडिलांनी बनवलेलं घर आजही जसं तसं आहे, असं सांगितलं का नाही त्याने? म्हणजे आई वडिलांनी बघितलेलं स्वप्न, ज्या घरामध्ये त्यांनी स्वप्न बघितलं होतं, ज्या घरामध्ये त्यांनी त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची सुरुवात केली, ते घर आजही जशाचं तसं आहे त्या ठिकाणी टिकवलंय. आणि म्हणून मी कधीतरी टाइम भेटेल त्यावेळेला मात्र मी त्या घरी फेरी करत असतो. आज आपल्या वसई विरारच्या परिसरात, विरापाट्याच्या परिसरात किंवा जिथे जिथे शहरीकरण झालं, भिवंडी असेल, टिटवाला असेल, त्या ठिकाणी आई वडिलांनी सांभाळलेली जमीन आमची पोरं मात्र विकायला खुशाल तयार आहेत. माझं म्हणणं चुकीचं आहे का? म्हणून कुठलं चांगलं आणि कुठलं वाईट याचा विचार आपल्यापैकी प्रत्येकाने केला पाहिजे. प्रत्येकाने त्यांच्या मनोगतामध्ये ते कसे घडले ह्याच्या बाबतीमध्ये प्रत्येकाने सांगितलं की कोणी श्रीमंत नव्हता. 36%, 35%, 38% मिळालेला आमचा अविनाश कोष्टी साहेब हा तहसीलदार होतो.
आणि तहसीलदार झाल्यानंतर सुद्धा तो आपल्या एक संघटनेचा हितचिंतक आहे की अधिकारी कसे असतात, म्हणून सगळेच अधिकारी वाईट नसतात, म्हणून एका चष्म्यातून कोणालाही सगळ्यांना बघू नये. आणि म्हणून आपल्यापैकी जे जे काही तुम्हाला सांगितलं की हे 5 दिवसाचं ट्रेनिंग हे आपल्या आयुष्याचं ट्रेनिंग होतं, लक्षात. आम्ही कशा पद्धतीने विचार करतो याच्यावर आपल्यापैकी प्रत्येकाने विचार केला. आणि म्हणून मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की चांगल्या गोष्टीचाच क्लास घ्यावा लागतो, वाईट गोष्टीचा क्लास घ्यावा लागत नाही. जेव्हा हजारे साहेबांनी विचारलं की हात वर करा, कोणाकडे मोबाईल नाही, त्यावेळेला 2 ते 3च हात वर आले. माझं म्हणणं बरोबर आहे? आणि तुम्ही सुद्धा आई वडिलांकडून जर मोबाईल घेतला असेल तो खुशीहून आई वडिलांनी दिलेला नाही. 10वी पास झालो किंवा 9वी पास झालो तर मला मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे, अशा पद्धतीने आई वडिलांना ब्लॅकमेल केलं असेल आपल्यापैकी बरे का. पोरांनी सुद्धा जर मी 10वी पास झालो, मी 12वी पास झालो तर मला मोटरसायकल पाहिजे, मग त्याच्यासाठी तुम्ही कोणाकडे भिका मागा, कर्ज काढा, मला घेणं देणं नाही, पण मला मोटरसायकल पाहिजे पाहिजे पाहिजे. आणि त्याची गोष्ट सीताताईंनी सांगितली की मोटरसायकल घेतल्यानंतर काय होतं. म्हणून आपले आई वडील काय करतात, कशा कशा पद्धतीची मेहनत करतात, आणि मग ते जर समजा दिवस दिवसभर उन्हा तानामध्ये घाम घालत असतील, कष्ट करत असतील, तर आम्ही सुद्धा आमच्या हिमतीवर कमवून घेऊ अशा पद्धतीचा विचार करण्याची गरज. आम्हाला कोणीतरी व्हायचं आहे. आणि म्हणून आम्हाला भाऊ एक गोष्ट सांगत असतात, जोनाथन पक्षाची माहिती आहे का तुम्हाला? समुद्र पक्षाची. तुमच्यापैकी समुद्रावर कोण गेलंय? म्हणजे एक मित्र मित्र गेलात का असं काहीतरी? हा, मित्र मित्र किंवा मैत्रिणी मैत्रिणी ना, हरकत नाही, असे गेलात तर हरकत नाही. तर एका समुद्र पक्षाची एक गोष्ट आहे की त्या पक्षाचं नाव असतं जोनाथन. हा जोनाथन पक्षी तुम्ही जर समजा समुद्राच्या अर्नाल्याच्या किंवा वसईच्या किनाऱ्यावर किंवा डहाणूच्या किनाऱ्यावर, पालघरच्या किनाऱ्यावर गेला असाल तर जिथे झाडं नाही त्या ठिकाणी पटकन दिसणार नाही. पण जी तीव्रताची झाडे किंवा इतर झाडं जी कडेला शेरूची झाडं लावलेली असतात त्या झाडांवर हे थवे ते थवे बसलेले असतात. आणि या पक्ष्यांचं काम काय, तर जेव्हा समुद्रात मासा दिसेल त्यावेळेला झाडावर उडायचं, समुद्रात जाऊन चोच मारायची, तो मासा पकडायचा आणि झाडावरून बसून तो खायचा आणि संपवायचा. याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच काम नाही या पक्ष्यांचं. तुम्ही कधी गेलात तर याच्यानंतर गेलात तर माझी आठवण ठेवा आणि तुम्ही निरीक्षण करा की खरोखर ही वस्तुस्थिती आहे का. तर अशाच एका पक्ष्यांच्या थव्यामध्ये जोनाथन नावाचा एक पक्षी असतो, तो सुद्धा तेच करत असतो की समुद्रात जायचं, चोच मारायची, मासा आणायचा, त्या झाडावर बसायचं, खायचं आणि पुन्हा झाडावर बसून राहायचं. परंतु एक दिवशी अचानक त्याची नजर आकाशाकडे जातं आणि अशा आकाशाकडे नजर गेल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की अरे बापरे, अनेक पक्षी वर गिरक्या घेत आहेत, फिरतायत, आकाशात उंच उंच उडतायत, कितीतरी पक्षी आहेत, आपण का उडू नये? आणि मग तो विचार करतो की काहीतरी केलं पाहिजे. हा तो थव्यापासून थोडासा लांब जातो आणि लांब झाल्यानंतर हा उडण्याचा प्रयत्न करतो, परंतु ज्याला सवयच असते त्या झाडावर बसायची, त्यामुळे त्याला आकाशात उडता येत नाही. हा उडतो, खाली पडतो, पुन्हा उडतो, पुन्हा खाली पडतो, खरचटतं अंगाला, जखमा होतात. आणि त्याच वेळेला त्या पक्षात त्या थव्यातल्या पक्ष्यांना लक्षात येतं की आपल्या जातीच्या व्यतिरिक्त काही कारवाया जोनाथन करतोय, म्हणजे हे आपल्या जातीमध्ये लिहिलेलं नाही. आकाशात उंच उडणे आपल्या जातीमध्ये नाहीये, आकाशात जाऊन गिरक्या घेणं हे आपल्या जातीमध्ये नाहीये. आणि म्हणून ते सगळे पक्षी त्याला बोलवतात, त्याला मध्ये उभं करतात आणि त्याला वाटतं की एवढा जर मी प्रयत्न केला असेल तर 100% माझं अभिनंदन ते करणार असतील, म्हणून हा पण छाती ठोकून मध्ये उभा राहतो आणि त्याला ते सांगतात की जोनाथन, ही शेवटची ताकीद आहे तुला, अशा पद्धतीनं आपल्या जातीमध्ये कोणी करत नाही आणि ते आपल्या नियमाच्या बाहेर आहे, त्यामुळे तुला उडता येणार नाही. तू आपलं जे काम आहे तिथे झाडावर बसायचं, समोरला मासा पकडायचा, तो आणून झाडावर बसायचा, खायचा, विषय संपायचा. हे तू आपल्या जातीच्या व्यतिरिक्त करतो. याच्या पुढे जर अशा पद्धतीने तू वागलास तर तुला जातीच्या बाहेर टाकलं जाईल, तुझ्यावर बहिष्कार टाकला जाईल. आता समजा आई वडिलांनी असा दम दिला तर तुम्ही काय केलं असतं? त्यांचं ऐकलं असतं का नाही? कारण आई वडील आहेत. परंतु जोनाथनने जे पक्षी आकाशात बघितले होते तीच त्याची नजर त्या पक्ष्यांकडे होती. त्याने त्या थव्यातल्या पक्ष्यांचं मन धुडकारलं, तो निघून गेला. की त्यांनी सांगितलं की मला काढून टाकू नका, मी स्वतःहून जाईन या ठिकाणी. तो निघून गेला आणि पुन्हा त्यांनी त्याचे प्रयत्न सुरू केले, पुन्हा त्याची प्रॅक्टिस सुरू केली, पुन्हा तो आकाशामध्ये येण्याचा प्रयत्न करायला लागला, पुन्हा जमिनीवर आपटायला लागला, अंगावर जखमा व्हायला लागल्या. परंतु मनामध्ये जी जिद्द होती ती जिद्द मात्र त्यांनी सोडली नाही. आणि एक दिवस असा आला की तो पूर्ण आकाशामध्ये उडाला, त्या पक्ष्यांच्या बरोबर होता त्याच्यापेक्षा आकाशामध्ये उंच उडाला आणि गिरक्या घेऊ लागला, त्याला खूप मजा यायला लागली. आणि त्या वेळेला पुन्हा त्या थव्यातल्या पक्ष्यांनी त्याला आमंत्रण दिलं की जोनाथनला पुन्हा एकदा बोलवा. आता याला वाटलं की एवढं जर मी केलंय, जाती बाहेर टाकण्याची धमकी दिलीच होती, तर आता मात्र 100% मला खूप काहीतरी वेगळी शिक्षा देतील. पुन्हा ते सर्व पक्षी गोल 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 बसले आणि त्या जोनाथनला मध्ये उभं केलं आणि उभं केल्यानंतर प्रत्येक जणाच्या तोंडातून त्याचं अभिनंदन व्हायला लागलं, कारण एका जातीपेक्षा वेगळं त्याने काहीतरी केलं. आणि हे अभिनंदन करत असताना प्रत्येक जण त्याला विचारत होता की जोनाथन, आमच्यापैकी हे कोणीही करू शकला नाही आणि आम्ही करू शकत नाही, परंतु तू ज्या पद्धतीने केलंस, तू आकाशामध्ये उंच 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 उडालास, याचं नेमकं कारण काय आम्हाला सांग. आणि लक्षात घ्या की जे जोनाथनने उत्तर दिलं ते आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यासाठी ते लागू पडेल. जोनाथनने त्यांना सर्वांना सांगितलं की मी जरी आकाशात उडलो असेल ते नंतर पहिल्यांदा माझं मन उडालं आणि त्यानंतर मी उडू शकलो. लक्षात, कुठलाही आपल्यासमोर जेव्हा प्रसंग येईल त्यावेळेला आपल्या मनाने निश्चय ठेवला पाहिजे की ही गोष्ट मी करणार म्हणजे करणार, तरच आपल्याला यश येईल, नाहीतर अपयश आपल्या पदरामध्ये असेल. सध्या तुमच्यापैकी अनेक लोक इंस्टाला असतील, फेसबुकला असतील आणि तुमच्यापैकी अनेक पोरींना जर मी विचारलं की तुम्हाला काय व्हायचं आहे, तर तुमच्या इथं शिबिराच्या येण्याच्या अगोदर तुमच्यापैकी बरेच जणींच्या मनात, मुलांच्या बऱ्याच जणांच्या मनात असेल की मी सुद्धा दर्शना जिरवासारखी रील स्टार बनू शकेन का, हे तुमच्या डोक्यात असेल अनेकांच्या. त्यामुळं तो विचार न करता आपल्या आयुष्यासाठी. आणि म्हणून मला तुम्हाला एक सांगायचंय की क्रिकेट तुमच्यापैकी कोणाकोणाला माहिती आहे सांगा? मुलींना क्रिकेट माहिती आहे का नाही? बघता ना?
सर्वात प्रथम जेव्हा क्रिकेट आलं त्यावेळेला कसं होतं, किती दिवसाचा सामना खेळवला जायचा माहितीये? हा, अरे माहितीये का? तर त्यावेळेला कसोटी सामना खेळवला जायचा 5 दिवस. किती? 5 दिवस. त्याच्यानंतर थोडासा बदल झाला आणि बदल झाल्यानंतर एक दिवसाचा सामना आला, 50 षटकांचा वन डे. आठवतो? अजूनही काही वेळेला खेळवला जातोय. आणि आता सध्या IPL सुरू आहे, बरोबर का नाही? हा किती षटकांचा सामना आहे? हा 20 षटकांचा.
20.
म्हणजे त्याला काय बोलतो आपण? 20. म्हणजे पहिला 5 दिवस कसोटीचा, त्याला थोडासा कंटाळा आला म्हणून तो बाजूला झाला. त्याच्यानंतर वन डे आला 50 षटकांचा. वन डे मध्ये पण काही बदल झाला आहे. आता आला 20-20. आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यात कसोटी सोडून द्या, वन डे सोडून द्या, आता 20-20चा जमाना आहे. आपण 20-20 खेळलो तरच आपण आयुष्यामध्ये सक्सेस होऊ, नाही तर आपण आयुष्यामध्ये सक्सेस होणार नाही. अशा पद्धतीचा विचार आपल्यापैकी प्रत्येकाने केला पाहिजे. तुमच्यापैकी अनेकांची तयारी नव्हती या ठिकाणी येण्याची, परंतु आल्यानंतर तुमच्या लक्षात आलं की खूप चांगलं शिबिर झालं, खूप चांगलं प्रशिक्षण झालं. देवाने आपल्याला कान किती दिले? किती? एक आहे का कोणाला? मग एक बंद करून बघा बरं, आवाज येतो का नाही? ट्राय करा. आवाज येतो नाही ना? येतो नक्की? मग देवाने 2 कान कशाला दिले ते सांगा. हा, एक ऐकायला आणि सोडायला, बरोबर आहे का?
एक ऐकायला नाही सोडायला.
तर जे काही 5 दिवस या ठिकाणी शिकवले ते गेटच्या बाहेर जाताना इकडून ऐकलेले इकडून सोडून ब्लँक होऊन जायचं का? तर 2 कान अशासाठी दिलेत की जे वाईट आहे ते इकडनं ऐकून इकडनं सोडून द्यायचं आणि जे चांगलं आहे ते आपल्या या कॉम्प्युटरमध्ये फिट करायचं, लक्षात. आणि म्हणून ज्या आई वडिलांनी, ज्या कार्यकर्त्यांनी खूप चांगली मेहनत केली त्यांचं मनापासून अभिनंदन. परंतु आज ज्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बोलावलंय त्याचं एकमेव कारण की भाऊंनी सांगितलं की त्या कार्यकर्त्यांनी येऊ द्या, ह्या शिबिराचा उद्देश समजून घेऊ द्या की आम्हाला जर 400 पोरं पाहिजेत होती तर 175च का आली, तर त्याचं कारण या सर्व कार्यकर्त्यांनी बघितले पाहिजे, त्यासाठी तुम्हाला बोलावलं. आणि म्हणून पुढच्या शिबिराला काही कारण न देताना यांच्यापैकी अनेकांनी सांगितलं की पुढच्या वेळेला आम्ही सुद्धा मुलांना सांगू की जा त्या ठिकाणी शिबिर. अशा पद्धतीचं शिबिर कधी आपलं घेतलं कोणी? अशा पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला केलं कोणी? आणि आमच्या मनामध्ये एकच की आमची परिस्थिती वाईट आहे, आई वडील मजुरी करतात, आमच्याकडे पैसा नाही. परंतु लक्षात घ्या, सावित्रीबाई माहिती आहे ना आपल्याला, तिच्याकडे काय होतं? तिला शाळेत पाठवलं होतं, तरी सुद्धा नवऱ्याने साथ देऊन तिला शिकवलं. आज प्रत्येक जण आपली तिची जयंती साजरी करतो का नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप श्रीमंत होते का? हा? कुठल्या दिव्याखाली बसून अभ्यास केला? रस्त्यावरच्या, बरोबर? मग आपल्याकडे काय कमी आहे? सांगा बरं, अशी परिस्थिती कोणाच्या घरात लाईट नाही, मला रस्त्यावर बसावं लागतं असं आहे? तुमच्यापैकी प्रत्येकाकडे 20-22 हजाराचा 15 हजाराचा मोबाईल आहे, म्हणजे आपली परिस्थिती नाही. म्हणून माझं सांगणं येतं मग की जास्तीत जास्त आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकार करायचं असेल तर आता जसं प्रत्येकाने सांगितले की मेहनत ही आपल्यासाठी अपार आहे, मेहनत केली पाहिजे, ती मेहनत करणार तरच आपण आयुष्यामध्ये सक्सेस होऊ. आणि म्हणून जाता जाता शेवटची एक गोष्ट सांगतो की शेवटी समाजाचे देणेकरी आपल्यापैकी प्रत्येक जण आहोत. आणि समाजासाठी म्हणजे मी, माझं कुटुंब, माझी नोकरी, विषय संपला असं चालणार नाही. आपले आई वडील अशिक्षित असताना सुद्धा संघटनेसाठी त्यांनी योगदान दिलं, संघटनेसाठी त्यांनी स्वतःने वेळ दिला. शिकलेले नसताना सुद्धा पोलीस स्टेशनला गेले, अपमान सहन केला आणि तरी सुद्धा माझ्या बांधवाला, माझ्या गरीबाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यावर जो काही अत्याचार झालाय त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आपल्या प्रत्येकाच्या अनेकांच्या आई वडिलांनी घेतली. ज्याला रेशन कार्ड नाही त्याला रेशन कार्ड मिळालं पाहिजे म्हणून तहसीलला जाऊन कार्यकर्त्यांशी बोलून त्याला रेशन कार्ड काढून देण्याचं काम कर. माझं तर त्याच्या पुढे जाऊन सांगणं की तुम्ही तुमचा स्वतःचा दाखला काढला नसेल, तुमच्या आई वडिलांनी तुमच्या शालेय जातीचा दाखला काढला असेल, लक्षात घ्या. म्हणून आई वडिलांचं स्वप्न साकार करण्यासाठी समाजासाठी माझं सुद्धा काहीतरी योगदान आहे, समाजासाठी माझं काहीतरी देणं घेणं आहे, याचा विचार आपल्यापैकी प्रत्येकाने केला पाहिजे, लक्षात. आणि म्हणून आता तुम्ही रात्री या मैदानात खेळत असताना तुंगारेश्वरला आग लागलेली दिसली का तुम्हाला कधीतरी? तुंगारेश्वर पेटलेला दिसला का तुम्हाला कधीतरी? बरोबर. अशीच एका वेळेला एका जंगलाला आग लागलेली असते आणि ती आग लागलेला असल्यामुळं एवढी आग भयानक असते की त्या ठिकाणी विझवण्याची कोणी हिंमत करू शकत नाही, कोणी जाऊ शकत नाही. चिमणी तुम्हाला माहितीये का? चिमणी बघितले का? किती मोठे? एवढीशी छोटीशी, बरोबर. आणि कावला थोडा मोठा आहे, बरोबर. तर अशी आग लागलेली असताना एक चिमणी ज्या डोंगराच्या बाजूला नदी असते आणि त्या नदीवर मध्ये पाणी असतं, ही चिमणी जाते त्या नदीच्या काठावर बसते, त्या दगडाच्या काठावर बसते आणि त्या नदीतलं पाणी चोचीत घेते आणि त्या पेटत असलेल्या डोंगरावर त्या जिथे विस्तव पेटते तिथे वर जाऊन सोडत. आता मला सांगा, एवढीशी चिमणी तिच्याने आग विझेल? नाहीच विझणार ना. विझेल का? एवढी जर भन्नाट आग लागली ती कशी काय विझेल? ती तरी सुद्धा चिमणी न थांबताना 10 वेळा 100 वेळा तेच करते. ती नदीमध्ये जाते, पाणी घेते आणि जिथे विस्तव पेटत असतो त्या ठिकाणी टाकत असते आणि सगळे त्या सगळ्या कावला बघत असतो. आणि तो कावला तिला विचारतो, अगं चिवताई तू केवढी, तो डोंगर पेटतो तो केवढा, तुझी चोच एवढी, तू एवढीसा पाणी जेव्हा त्या विस्तवावर नेऊन टाकशील ती आग विझेल का? त्यावेळेला त्या चिवताई एक छान उत्तर देते. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की समाजासाठी आम्ही काहीतरी देणेकरी आहोत म्हणजे आहोत. ती चिवताई असं सांगते की कावले दादा, कावले दादा, ज्या वेळेला या घटनेचा इतिहास लिहिला जाईल, लक्षात घे, ज्या वेळेला या घटनेची नोंद घेतली जाईल त्या वेळेला आग विझवणाऱ्यामध्ये माझी नोंद होईल, आग लावणाऱ्यामध्ये माझी नोंद होणार नाही, लक्षात. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, तुम्ही आलात आणि संघटनेचे छोटे सैनिक म्हणून या ठिकाणाहून तुम्ही जेव्हा जातील त्या वेळेला गावागावामध्ये छोटे सैनिक म्हणून तुम्हाला काम करावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे. तुम्ही प्रत्येकाने आपल्या समाजासाठी आपल्या जे जे या ठिकाणी शिकवले ते डोक्यामध्ये जर तुम्ही फिट केले असेल तर आपल्या गावातल्या आपल्या पाड्यातल्या मुलांना जमा केलं पाहिजे, त्यांना अशा पद्धतीचे खेळ शिकवले पाहिजेत. आपला नाईकने खूप छान सांगितलं की माझा या क्षेत्राशी संबंध नाही, माझ्या खेळांशी कधी संबंध नाही आला, परंतु तो आल्यानंतर त्याच्या ज्या मनाला वाटलं, तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी बोलले त्याच्या जे मनाला वाटलं ते परिवर्तन आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी दिलेले संघटनेचं चांगलं बाळकडू तुम्हाला जे काही मिळालंय याचा फायदा तुम्ही गावातल्या मुलांना जमा करून त्यांचे खेळ घेऊ शकता, त्यांना समजावू शकता की काय केलं पाहिजे. आपण कुठेही कमी नाही आहोत, लक्षात घ्या. आणि म्हणून तुमचे सर्वांचे मनापासून तुम्हाला खरंच आभार मानतो. तुमच्या बऱ्याच जणांच्या वडिलांनी मला फोन केले आणि मला एक तक्रार केली की सगळी पोरं खुश आहेत, जेवण पण चांगलं आहे, पण फक्त शाकाहारी आहे, त्यामुळे थोडासा त्रास पोरांना होतो. माझं म्हणणं बरोबर आहे का? कोणत्या कोणत्या पप्पांनी फोन केले तुम्हाला माहिती आहे? अरे केलं माहिती आहे, मी नावं सांगू शकतो पण आता न सांगितलेली बरं. त्यामुळे मी खरंच मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. भाऊ आपल्याला भेटण्यासाठी निघालेले आहेत, ज्यांनी हे प्रशिक्षण घेतलं त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. मी तुम्हाला सांगितलं की वाईट गोष्टीचा क्लास लावला जात नाही, पण रात्रीचे डान्स बघून सुद्धा मला वाटत होतं की तुम्ही कुठेतरी चांगल्या ठिकाणी प्रॅक्टिस करता का, 2-2 4-4 महिने डान्सचे क्लास लावलेत का? एवढं चांगलं तुम्ही डान्स करत होते, एवढे चांगलं तुम्ही नाचत होते. तेवढीच मेहनत आपल्या स्वतःच्या आयुष्यासाठी घ्या. आपल्या आई वडिलांचं स्वप्न 100% पूर्ण होईल. फक्त शेवटचं एकच सांगेन की आपल्या आई वडिलांची मान शर्मेने चार लोकात खाली जाणार नाही याची खबरदारी आपल्यापैकी प्रत्येकाने घेतली पाहिजे. मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि जिंदाबाद सर्वांना.
धन्यवाद सुरेश भाऊ.